हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज मी बनवली आहे इडली. त्यासाठी लागणारं साहित्य ही अर्धा ग्लास मी उडदाची डाळ घेतलेली आहे टरफलाची आणि एक ग्लास तांदूळ घेतलेले आहेत. ते तांदूळ आणि डाळ दिवसभर मी भिजत घातलेली. डाळ रात्री स्वच्छ अशी धुवून घेतल्यावर ही बघा, तुम्ही बघू शकता अशी काय दिसते. आणि तांदूळ पण आपले मस्त असे भिजलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण ही दोन्हीचं मिश्रण तयार करून घेऊ. तर सर्वप्रथम मी डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेईल. बघू शकता तुम्ही, मस्त अशी फुललेली आहे आणि पूर्ण टरफल पण निघलेले त्याचे. तर हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्ण डाळ अशी टाकून घ्यायची आणि हे मिश्रण आपण मिक्सरमधून काढून घ्यायचं. मिश्रण काढून झाल्यानंतर आपल्याला जास्त बारीकही नाही ठेवायचं, थोडं जाडसरच ठेवायचं. बारीक ठेवल्यानं गच्च होती. तुम्ही बघू शकता, हे बघा आपलं असं काही झालेलं आहे. तर थोडंसं जाडसर असल्यामुळं आपण परत काढून घेऊ. आपल्याला आपलं हे मिश्रण रेडी आहे, बघू शकता तुम्ही. जास्त बारीकही नाही ठेवायचं आणि जास्त जाडही नाही, नॉर्मल ठेवायचं. आता आपण घेऊ तांदूळ. तांदूळ आपण भिजत घातलेले तांदूळ आता आपण त्याच्यात थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. आपल्याला लागेल तेवढंच पाणी टाकायचं, नॉर्मल, जास्त पातळही नाही होऊ द्यायचं. हे पण मिक्सरच्या भांड्यात टाकून मिक्सरमधून काढून घेऊ. जास्त जाड पण नाही ठेवायचं आणि बारीकही नाही करायचं. बघू शकता तुम्ही असं काही झालेलं आहे. तर एक वेळेस काढून घेऊ, जाडसर आहे. तर मिक्सर हे बघा मस्त असं झालेलं आहे. जास्त बारीक नाही केलेलं मी, थोडं जाडसरच आहे. बघू शकता हे पूर्ण आता मिक्स करून घ्यायचं, हलवून घ्यायचं, एकत्र पूर्ण मिश्रण एकजीव करून घ्यायचं. जास्त बारीक नाही ठेवायचं, जाडच ठेवायचं. आपली इडली ही स्पंजची बनते, गच अशी होणार नाही. आता मी काय करेल, हे रात्रभरासाठी मिश्रण असंच ठेवून देईल. बघू शकता तुम्ही, उद्या सकाळी हे मिश्रण असं काही मस्त असं फुगल्या गेलेलं आहे, मस्त वर आले फुगून. त्याच्यामध्ये ओवा टाकलेला आहे मी, सोडा अगोदरच टाकून घेतलेला. टा थोडासा सोडा टाकून दहा ते पंधरा मिनटं ठेवून घ्यायचं आणि ओवा टाकून झाल्यावर त्याला पूर्ण मिश्रण परत एकदा हलवून घ्यायचं. हा बघा, बघू शकता तुम्ही, सोडा ओवा टाकलेला आहे मी. ओवा पण थोडासा साट टाकायचा आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं त्यात.
मीठ पण आपल्याला लागेल तेवढंच घ्यायचं, नाही तर जास्त घेऊन खरट होऊन जाईल. हे बघ बघू शकता तुम्ही, मस्त एकजीव झालेला आहे. त्या इडलीचं पात्र मी स्वच्छ अशा प्लेट धुवून घेतलेल्या आहेत आणि थोड्याशा त्याला तेल लावून ठेवले. आता लिंबू कापून घ्यायचं, लिंबू मी इडलीच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं. त्याने काय होतं माहिती आहे का, भांडं जे आहे का ते काळं पडत नाही, भांडं काळं नाही पडत. हे बघा, मी मस्त असं सांबार बनवून घेतलेला आहे, तिच्यासाठी तयार झालेला आहे माझा. आता त्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. लिंबा लिंबू टाकून घेतले, त्यात पाणी ॲड करायचं आणि हे गरम होण्यासाठी मी गॅसवर ठेवून द्यायचं. आता तुम्ही बघू शकता मी प्लेटला तेल लावून घेतलेले आहे. याने काय होतं, इडली ही अशी नॉर्मल अशी निघल्या जाते, म्हणजे तुटत नाही. पूर्ण असं तेल लावून घ्यायचं. तेल लावून झाल्यावर त्यामध्ये जे आपण मिश्रण ठेवलेलं ते मिश्रण प पूर्ण भांड्यामध्ये टाकून घ्यायचं, थोडं थोडं वाट्याने टाकून घ्यायचं. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे टाकलेलं आहे. आपलं मिश्रण हे मस्त असं फुगल्या गेलेलं आहे. इडली जास्त जाडसर म्हणजे बारीक पीठ नाही घ्यायचं, जाडसरच ठेवायचं, त्याने अशी मस्त पंची इडली तयार होते. बघू शकता. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये द्यायचं टाकून. दहा ते पंधरा मिनटासाठी ही इडली अशीच से ठेवून द्यायची. बघू शकता तुम्ही, मी पूर्ण इडलीचे पात्रही भरलेले आहेत. पूर्ण इडलीचे पात्रांत तेल लावून त्याच याच प्रकारे इडली टाकून द्यायची आणि दहा ते पंधरा मिनटासाठी ढक्कन वरचं लावून घ्यायचं आणि नंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मस्त अशी फुगलेली आहे. पोळत असल्यामुळे त्याच्या आपण कॉटन यूज करू शकतो. कॉटन घ्यायचा आणि त्याने ते काढून घ्यायची. थंडी झाल्यावर काढायची, म्हणजे कसं इडली थंडी झाल्यावर काढली की तुटल्या जात नाही, पूर्ण खिल्लेर अशी निघल्या जाते. बघू शकता तुम्ही, पात्राला काही उरत नाही आहे. पूर्ण इडली आपली तयार झालेली आहे. बघू शकता किती पंची तयार झालेली आहे इडली. आणि मी त्याच्यासाठी सांबार आणि चटणी अगोदरच तयार करून ठेवलेली. तुम्हाला जर चटणीचा व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही सांगू शकता. आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब.